चोरट्यांचा धुमाकूळ, स्थानिक नागरिकांची चिंता वाढली. गोविंदनगरमध्ये चौकी उभारणी आणि वाहतुकीसाठी कायदेशीर कारवाईची मागणी. मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरट्यांचा धुमाकूळ, स्थानिकांची अतिक्रमण आणि सुरक्षा वाढवण्याची मागणी. मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या महिन्यापासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. दर 6 महिन्यांनी पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांमुळे चोरट्यांना संधी मिळत आहे. त्यामुळे त्याचा गैरफायदा घेत असल्याची चिंता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. नवीन वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी गोविंदनगरमध्ये चौकीची उभारणी करण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे गोविंदनगरमधील सागर स्वीट्सपासून RD circle, Indiranagar बोगद्यापर्यंतच्या रस्त्यावर व्यावसायिकांनी चारचाकी आणि दोनचाकी वाहनं उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण केला आहे. याबाबत बिल्डरांशी अनेक वेळा चर्चा करण्यात आली, तरीही त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. स्थानिक नागरिकांनी पोलीस आयुक्तांना आणि वाहतूक विभागाला याबाबत तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. रस्त्यावरच्या अतिक्रमणाची कायदेशीर कारवाई करून वाहतुकी हटवण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. गोविंदनगर व वाशी सद्गुरू नगर व वाशीतील सर्व नाशिककरांनी एकत्र येऊन सुरक्षा आणि स्वच्छतेसाठी या समस्येवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.